नमस्कार मित्रांनो, आज चौदा मे. आजही राज्यात बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा आज अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज चौदा मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये गारपीट होऊ शकते. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्राच्या उत्तर परिसरापासून तर मध्य महाराष्ट्र दक्षिण भागापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये आज पाऊस बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तापमानात देखील मोठा चढ उतार बघायला मिळत आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये अकोला येथे जे काही उच्चांकी तापमान होतं ते एक्केचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अमरावती, परभणी, इंद्रापूर, ब्रह्मपुरी, जळगाव, वर्धा या भागांमध्ये चाळीस अंशापेक्षा अधिक तापमान बघायला मिळाले. ज्या परिसरामध्ये पाऊस झाला आणि ढगाळ वातावरण झाले त्या भागामध्ये तापमान तापमानात घट बघायला मिळाली आहे. काही ठिकाणी तापमानाचा जो पारा आहे तो चाळीस अंशाच्या खाली देखील जाताना बघायला मिळाला. आज मित्रांनो मध्य महाराष्ट्र आणि आसपासचा परिसर तसेच कोकण विभागामध्ये अलर्ट आहे. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र नाशिक, नाशिकचा उत्तर भाग, अहवा, मालेगाव, मनमाड हा जो भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये नाशिकचा आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. परंतु सिन्नर, राजूर, संगमनेर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मंचर, वाडा, आंबेगाव, जुन्नर, आले, बोरी, अलकुटी, टाकली, ओतूर, इकडं घारवाडी, कोथाले, मध या परिसरामध्ये मित्रांनो काही काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे, तर हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. त्यामध्ये पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जसं की जेजुरी, सासवड, केटकावले, शिरवाल या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. कराड, विटा, कोडोली, सांगली या भागांमध्ये कोकणालगतच्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर, मराठवाड्यातील लातूर आणि धाराशिवमध्ये देखील काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, हे जे वातावरण दुपारी बनलेले आहे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आपल्याला आणखीन पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागामध्ये देखील आपल्याला पाऊस आहे तो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळेल. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडं नाशिकचा आसपासचा जो परिसर आहे सर्वच भाग या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. इतरत्र उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी हा पाऊस वादळी वाऱ्यासह राहण्याची शक्यता आहे. आज मराठवाड्यात पावसाचा जोर कमी आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तुरळक भागामध्ये रात्रीपर्यंत पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये जोर कमी राहील. अमरावती विभागामध्ये, नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणीच पावसाचा अंदाज. जो काही सर्वाधिक पावसाचा जोर आहे हा जो काही कोकणालगतचा नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा आणि आसपासचा परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही कोकणालगतचा परिसर आहे हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.